MAHUR तालुक्यातील मदनापूर येथे सुरू असलेले प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे व गावातील बंदिस्त नाल्याचे बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत आहे. त्यामुळे सदर कामाची गुणनियंत्रण विभागामार्फत चौकशी करून देयके थांबवा आणि संबंधित अभियंता व गुत्तेदारांवर कारवाई करा, अशा आशयाची तक्रार तिथल्या ग्रामस्थांनी 5 मे रोजी जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा ठाकूर यांच्याकडे केली आहे. 85 लक्ष रुपये खर्चून बांधल्या जात असलेले आरोग्य उपकेंद्र इमारतीचे व 5 लक्ष रुपये खर्चून बांधल्या जात असलेल्या गावातील बंदिस्त नाल्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याची बाब ग्रामस्थांच्या तक्रारीत नमूद आहे. मदनापूर हे गाव पाणी टंचाईग्रस्त असल्याने सदर कामावर पाणीच टाकल्या जात नसल्याचा तसेच एका पिल्लरवर कामात बुडापासून गजाचा वापर न करता 3 फुटापासून करण्यात आलेल्या व खिडकीवर टाकलेल्या सज्जांमध्ये आताच भेगा पडल्या असून टाकलेल्या कोंबासुद्धा निघाल्याचा उल्लेखही तक्रारीत आहे. उपअभियंता व शाखा अभियंत्यांनी गुत्तेदाराला मुभा दिल्याने सदरचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा व भ्रष्टाचार प्रकारात निलंबित झालेले ग्रामविकास अधिकारी पेट्टेवाड यांच्या हातावर झालेली तसेच सुरू असलेली सर्वच कामे अतिशय दर्जाहीन असल्याचा आरोप ग्रामस्थांनी आपल्या तक्रारीतून केला आहे.
पूर्णपणे काम ते दर्जाहीन होत आहे. मागील 12 वर्षाच्या कामाचा अंदाज जर बघितला तर सखोल चौकशी केली असता एकही काम परिपूर्ण पूर्णत्वास झालेलं नाही, पण शासकीय मालमत्ता किंवा बिले पूर्णपणे उचललेले आहे. तसेच गावातील आरोग्य हे चांगल्या पद्धतीने राहावं यासाठी आरोग्य इमारत ही मंजूर झालेली आहे, पण हे सुद्धा आरोग्य इमारत जी आहे, आरोग्य इमारत सुद्धा दर्जाहीन काम करत आहे. दर्जाहीन काम या ठिकाणी दिसून येत आहे. त्या ठिकाणी पाण्याची कमतरता, सिमेंटाचा वापर कमी आणि बांधकामामध्ये पूर्ण एस्टिमेटनुसार न करता स्वतःच्या मनानुसार कुठेतरी गुत्तेदारांच्या खिशात जास्त पैसे जावे आणि शासकीय मालमत्ता आपल्याच घरी बसावी, गावाची मालमत्ता गावासाठी राबवावी हे नसून स्वतःच्या घरात बसावी असं एक मदनापूरमध्ये चालू आहे. म्हणून प्रशासकीय कर्मचारी याला पूर्णपणे जबाबदार आहे. नालीचे काम असो, कोणते ग्रामपंचायतचे वित्त आयोगाचे काम असो, याही ठिकाणी जर बघितलं तर पूर्ण येते. ग्रामपंचायतच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर ग्रामपंचायतच्या बाबतीमध्येही कामामध्ये हलगर्जीपणा दिसून येत आहे. पेसा अंतर्गत कोणताही या गावाला लाभ मिळालेला नाही, कारण गावाचा लाभ घ्यायचा असेल तर प्रशासकीय कर्मचारी हा व्यवस्थित कारभार केला पाहिजे. या सिमेंटाची वापर या बिल्डिंगला होताना दिसत आहे. ज्या सिमेंटाला ज्या ठिकाणी माहीत नाही याला परवानगी आहे का नाही आहे, पण ज्या अर्थाने अबुजा सिमेंट असेल, बिर्ला असेल, याचे मान्यता द्यायला पाहिजे. इस्टिमेटवर त्या सिमेंटाचा उल्लेख आहे, पण प्रत्यक्षामध्ये वेगळ्या सिमेंटाची बांधकाम या ठिकाणी चालू आहे. भविष्यामध्ये ही इमारत धोक्याच्या पातळीमध्ये गणल्या जात आहे. 1-2 वर्षामध्ये ही इमारत पडल्या जाईल, याला जबाबदार कोण, असाही सवाल या नागरिकातून होताना दिसत आहे. म्हणून या ठिकाणी प्रशासनाने वैयक्तिकरित्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी लक्ष देऊन आमच्या गावकऱ्यांना योग्य न्याय द्यावा, हीच नम्र विनंती.
या तक्रारीवर राजू टनमने, बालाजी टनमने व शंकर लांडगे यांचा स्वाक्षरी आहेत. सदर कामावर माझेसह उपअभियंता हे सातत्याने लक्ष ठेवून आहेत. कामात कुठलीच कमतरता नाही, काम दर्जेदार होत आहे, अशी प्रतिक्रिया कनिष्ठ अभियंता अशोक पवार यांनी दिली.
राहणार मदनापूर. माझी तक्रार आहे या दवाखान्याच्या बांधकामाबद्दल. यांनी सर्वप्रथम बोर मारायला पाहिजे होता बांधकामाच्या पाण्यासाठी. ग्रामपंचायतचं पाणी वापरते सार्वजनिक नळाचं. मोटर बसवून घेतली. खिडक्या व्यवस्थित नाही, दरवाजे हां, लाकडी असून बाबळीचे असल्यासारखे वाटतात, सागवानचे नाही आहे.
लाकडी आहे, बाबळी आहे.
काम किती रुपयाचं आहे काम?
बांधकाम एकदम निकृष्ट दर्जाचं आहे.
नाही
खिडक्या आत्ताच पडा लागल्या पाठीमागच्या.
त्यांच्या
गावातल्या लोकांना पण मी दाखवलं, हातानंच पडते असं त्याचं गिट्टी सिमेंट खाली.
किती रुपयाचं काम आहे?
हे 85 लाखाचं आहे, 85 लक्ष
85 लाख.
हां, काम व्यवस्थित होत आहे समजा.
अंदाजे. हां, नाही नाही नाही, व्यवस्थित नाही आहे.
हां हां.
पैशाच्या हिशोबानं, एस्टिमेटच्या हिशोबानं काम व्यवस्थित नाही.
नालीचं पाणी चालू आहे नालीचं?
नालीचं काम तर तुम्ही पाहू शकता, एकदम निकृष्ट दर्जाचं आहे.
अच्छा.
हां, त्याच्यावरही पाणी नाही. बरोबर. यांच्या मार्फत याची चौकशी व्हावी. पवार साहेब इंजिनियर म्हणतात की चांगलं आहे, कारण ते ह्या कामाचे इंजिनियर असल्यामुळे चांगलंच आहे म्हणतात. वास्तविक पाहता हे काम चांगलं नाही आहे व्यवस्थित.
काम झालेलं आहे आणि याची विभागीय स्तरावरून चौकशी करून संबंधित गुत्तेदारांचे परवाना हा काळ्या यादीत टाकून अभियंत्यावर बडतर्फीची कारवाई करणे अत्यावश्यक आहे. तेव्हाच अशा पद्धतीच्या कामामध्ये सुधारणा होईल.
संजय घोगरेसह अनवर खिकची, विदर्भ न्यूज, माहूर.